नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
शिरोडा वेळागर येथील अल्पभूधारक गरीब शेतकऱ्यांवर 1990 सालापासून झालेल्या अन्यायाविरोधात व ताज प्रकल्प संपादित क्षेत्रातून 9 हेक्टर क्षेत्र वगळण्यासाठी शिरोडा वेळागर शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी महिलांनी आज 26 जानेवारी रोजी शिरोडा वेळागर येथील खाजन खाडीपात्रातील पाण्यात आपल्या कुटुंबासमवेत उभे राहून आंदोलन छेडले. कलमठमधील एका भाजप कार्यकर्त्याने आक्षेपार्ह पोस्ट करून देखील त्याच्यावर कारवाई न करता त्याला पाठीशी घालण्याचे काम kankavli पोलिसांनी केल्याचा आरोप करत शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक व जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी kankavli पोलीस स्टेशनवर धडक दिली. यावेळी आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या भाजप कार्यकर्त्याला अटक करा अशी मागणी पोलिसांकडे करण्यात आली. प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम sindhudurg नगरी येथील जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर आयोजित करण्यात आला होता. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली. यानंतर पोलिसांचे संचलन आणि शालेय विद्यार्थ्यांसह कलावंतांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम झाले. माध्यमिक शाळांमधून पवित्र पोर्टलद्वारे भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. या भरतीसाठी जिल्ह्यातील 30 संस्थांनी 56 शिक्षकांची मागणी नोंदवली आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना पेन्शन योजना व ग्रॅज्युएटी लागू करून त्याची तात्काळ अंमलबजावणी केली जाईल. या निर्णयाची घोषणा महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुपकुमार यादव यांनी केल्यानंतर अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी संप मागे घेतलाय.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.